नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास विभाग अंतर्गत कार्यरत असलेले जे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांचे जे काही वेतन आहे ते वेतन अदा करण्यासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे, तो पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता जे काही एकात्मिक बाल विकास सेवा योजना जी काही आहे यामधील कार्यरत असलेले जे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत यांचे वेतन अदा करण्यासंबंधीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बाल विकास 2025/ प्रत क्रमांक 52/ का 7 अ असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 25 नोव्हेंबर 2025 म्हणजे की आजच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का या GRची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर याबद्दलची सविस्तर अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठी जे काही संदर्भ आहेत ते सर्व पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2025/ प्रत क्रमांक 44/ अर्थ 3 दिनांक 7/4/2025 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे दिनांक 12/11/2025 रोजीचे पत्र. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे शेवटचा तो म्हणजे की समक्रमांकाचा दिनांक 22/4/2025, दिनांक 30/4/2025, दिनांक 23/5/2025, दिनांक 2/7/2025, दिनांक 24/7/2025, दिनांक 21/8/2025 व दिनांक 9/10/2025 रोजीचा शासन निर्णय. मित्रांनो, हे सर्व आपण संदर्भ पाहिले. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तोही आपण पाहूयात. यामध्ये शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्ष 2236 पोषण आहार पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे माहे नोव्हेंबर 2025चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 7 प्रमाणे एकूण 50 कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मुख्य लेखाशीर्ष जे काही आहे 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही कार्यरत असलेले जे काही अधिकारी आहेत तसेच कर्मचारी आहेत यांचे माहे नोव्हेंबर 2025चे जे काही वेतन आहे ते अदा करण्यासाठी एकूण जी काही रक्कम आहे ती म्हणजे की 50 कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित तसेच खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलची सविस्तर अपडेट आपण पाहूयात. चला तर मित्रांनो, हा संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम 2236 1945 01 वेतन. यामध्ये एकूण जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती ती म्हणजे की 72 कोटी एवढी ही होती आणि पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून दिलेली जी काही तरतूद होती ती म्हणजे की एकूण 50 कोटी 4 लाख एवढी ही होती आणि एकूण तरतूद जी काही झाली होती 2025 ते 26 मधील ती म्हणजे की 122 कोटी 4 लाख एवढी ही झाली होती आणि यापूर्वी जी काही वितरित केलेली जी काही तरतूद आहे या लेखाशीर्षकासाठी ती म्हणजे की एकूण 70 कोटी एवढी ही आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जे काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण 10 कोटी एवढा जो काही आहे तो या लेखाशीर्षकासाठी आहे. यानंतरचे लेखाशीर्ष आपण पाहूयात. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे दुसऱ्या क्रमांकाचे ते म्हणजे की 0006 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व कलम 261 अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 22 36 21 73 36 सहाय्यक अनुदाने वेतन यासाठी जे काही लेखाशीर्ष आहे यासाठी जी काही अर्थसंकल्पीय तरतूद जी काही आहे एकूण ती म्हणजे की 255 कोटी एवढी ही आहे आणि पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून दिलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की 186 कोटी 54 लाख एवढी ही आहे आणि एकूण तरतूद जी काही आहे 2024 25 ते 26 मधील ती म्हणजे की 441 कोटी 54 लाख एवढी ही आहे आणि यापूर्वी जी काही वितरित केलेली जी काही तरतूद आहे निधी आहे तो म्हणजे की 279 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे या लेखाशीर्षकासाठीचा तो म्हणजे की एकूण 40 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे या लेखाशीर्षकासाठी आणि एकूण जी काही तरतूद होणार आहे अर्थसंकल्पीय तरतूद 327 कोटी एवढी ही होणार आहे. आणि एकूण जी काही पुरवणी मागणी जी काही आहे ती म्हणजे की 236 कोटी 58 लाख एवढी ही होणार आहे. आणि एकूण तरतूद जी काही होणार आहे म्हणजे की 2025 ते 26 मधील दोन्ही मिळून ती म्हणजे की 563 कोटी 58 लाख एवढी ही होणार आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केलेले जो काही निधी आहे, तरतूद जी काही आहे ती म्हणजे की 349 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे दोन्ही लेखा शीर्षकासाठीचा. आणि दोन्ही लेखा शीर्षक मिळून जे काही वितरित करावायचा जो काही निधी आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की एकूण 50 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील. यांच्याकडे हा निधी सुपूर्त करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय हा नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 289/का 1472 दिनांक 9/9/2025 व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 276/व्यय 6 दिनांक 26/9/2025 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा 202511251441570430 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जे काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.